नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे MAHARASHTRA TEACHING EXAMS या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण इंग्लिशची फ्री सिरीज घेतोय TET 2025 या एक्झामसाठी. एक मी व्हिडिओ बनवला होता Direct Speech आणि Indirect Speech वरती, आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की आपला जो पुढचा व्हिडिओ असेल तो आधीच्या TETच्या एक्झाममध्ये Direct Indirect वरती जे प्रश्न आले त्याविषयी असणार आहे. तर तुमच्यासाठी मी आज तो व्हिडिओ घेऊन आलोय. तर मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये Direct Indirect वरती कसे प्रश्न विचारलेले ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, या ठिकाणी आपल्याकडे 2016ची क्वेश्चन पेपर आहे आणि त्याच्यामधला आपण Direct Indirect वरचा प्रश्न बघणार आहोत. तुम्हाला प्रश्न विचारलेला होता, The mother said to Sadhana, why are you nervous today? तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, सगळ्यात आधी हा वाक्याचा प्रकार ओळखायचा. बघा, शेवटी क्वेश्चन मार्क आलेला आहे म्हणून हा आहे आपला इंटेरोगेटिव्ह क्वेश्चन, म्हणजे प्रश्नार्थी वाक्य. म्हणजे जेव्हा प्रश्नार्थी वाक्याचा आपण Indirect Speech करत असतो तेव्हा आपण जे कंजंक्शन आहे ते इफ किंवा वेदर हे घेत असतो किंवा तोच WH word आपण कंजंक्शन म्हणून घेत असतो. मग इफ किंवा वेदर कधी घ्यायचं? जर प्रश्न हा येस नो टाईप असेल तर त्यावेळेस कंजंक्शन if किंवा वेदर घ्यायचं, आणि जर प्रश्न WH type असेल तर अशा वेळेस तोच WH word conjunction म्हणून घ्यायचं. मग बघा, why are you nervous today हा WH type question आहे म्हणून आपलं जे कंजंक्शन आहे ते व्हायच असणार आहे. जेव्हा आपण Indirect Speech करतो तेव्हा हा जो प्रश्न आहे त्याचा आपल्याला स्टेटमेंट बनवायचं असतं आणि त्याचा आपल्याला टेन्स चेंज करायचा असतो. Why are you nervous today याचा जो काही प्रश्न आहे तो अशा प्रकारे होईल, त्याचं जे काही स्टेटमेंट आहे ते अशा प्रकारे होईल. बघा, you are nervous today. Okay, मग आता बघा या ठिकाणी आर आलेला आहे, Indirect Speech मध्ये टेन्स चेंज होईल. हो जो आर आहे या आरचा होईल वॉज, आणि हे जे काही टुडे आहे त्याचं Indirect Speech मध्ये होईल that day. चला तर मग आता आपण ऑप्शन बघूया. पहिलं ऑप्शन तुम्हाला दिलंय the mother ask Sadhana, the mother ask to Sadhana. बघा, आस्क टू असं नसतं म्हणून आपलं सेकंड ऑप्शन गेलं. The mother ask Sadhana, okay. The mother said to Sadhana, said to सुद्धा येणार नाही कारण या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे म्हणून आपल्याला एक तर आस्क घ्यावं लागेल किंवा एन्क्वायर्ड घ्यावं लागेल किंवा क्वेश्चन घ्यावं लागेल. तर आपल्याला या ठिकाणी आस्क दिलेलं आहे. मग आता बघा, फर्स्ट आणि थर्ड याच्यापैकी एक अँसर असणार आहे. The mother ask Sadhana why she were. बघा, शी नंतर वर येत नाही म्हणून हे आपलं पहिलं आन्सर नसणार आहे. शी नंतर वॉज म्हणून हे आपलं उत्तर बरोबर आहे, म्हणून आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, the mother ask Sadhana why she was nervous that day. बघा, टुडेच होणार that day आणि जे काय आर होतं त्या आरचं होणार वॉज. प्रश्नचिन्ह Indirect Speech मध्ये येणार नाही. हा जो काही प्रश्न असतो Direct Speech मध्ये त्याचा आपल्याला वाक्य बनवायचं असतं, Indirect Speech मध्ये त्याचं आपल्याला स्टेटमेंट बनवायचं असतं. आशा करतो तुम्हाला समजलं असेल. चला तर बघूया पुढचा प्रश्न. बघा, 2020 ची जी काही TET ची एक्झाम झाली त्यामधनं आपण प्रश्न बघूया. बघा, तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, the old man said to him, is your father's name Manoj. बघा, परत प्रश्नचिन्ह आलेलं आहे आणि मग तुम्ही सांगू शकतात की हा आहे इंटरोगेटिव्ह क्वेश्चन, प्रश्नार्थी वाक्य आहे. कुठला आहे? येस नो टाईप आहे की WH आहे? तर हा जो आहे तो आहे येस नो टाईप. बघा, येस नो टाईप प्रश्न म्हणजे काय? ज्या प्रश्नाचं उत्तर यस किंवा नो मध्ये येतं. मग मी तुम्हाला सांगितलं, येस नो टाईपचा जर प्रश्न असेल तर जे काही कंजंक्शन आहे ते एकतर इफ असेल किंवा वेदर असेल. मग बघा, इफ आणि वेदर कुठे कुठे आलेले? बघा, इथे वेदर आहे, इथे वेदर आहे, इथे वेदर आहे. इफ किंवा वेदर याच्यापैकी एक आपल्याला हवं. तर तीनही ऑप्शन मध्ये आपल्याला वेदर दिसतंय. बाकीची माहिती आपण चेक करू. बघा, the old man said to, the old man told, the old man enquired, the old man asked. Told येणार नाही, कारण की त्या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, म्हणून आपल्याला एक तर आस्क घ्यावं लागेल किंवा एन्क्वायर्ड घ्यावं लागेल. म्हणून आपलं जे काही ए ऑप्शन होतं ते आपलं गेलं, म्हणून ओनली ए is correct हे आपलं उत्तर येणार नाही. मग बघा, the old man enquired whether whether. बघा, is your father's name Manoj प्रश्न आहे. त्याचं जर आपण स्टेटमेंट केलं तर ते असं होईल, your father's name is Manoj. Okay, बघा, इथे इज आलेलं आहे. आता आपल्याला Indirect Speech करताना इजचं होणार was, past tense. Past tense मध्ये आपण जाणार. बघा, वॉज कुठं आलंय? Whether his father's name was Manoj. आणि इथे पण आलंय बघा, whether his father's name was Manoj. याचाच अर्थ बी आणि सी ही दोन्हीही करेक्ट उत्तर आहेत, म्हणून आपलं ऑप्शन असेल ऑप्शन क्रमांक 3, both B and C are correct. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, तुम्ही बघितलं की दोन्ही जे प्रश्न होते आतापर्यंत आपण बघितले ते दोन्ही पण इंटरोगेटिव्ह प्रकारचे प्रश्न आपल्याला Direct Speech मध्ये इनडायरेक्ट करण्यासाठी विचारलेले होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. तुम्हाला विचारलंय, John said to the man, are you her friend. बघा, आता परत इंटरोगेटिव्ह प्रकारचा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारलेला आहे. 2013ची जी काही TET exam आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा प्रकार विचारला गेलेला आहे. याच्यासाठीच मित्रांनो PYQ analysis करायचं असतं. आपल्याला समजतं की इम्पॉर्टंट काय आहे, कुठल्या प्रश्नाच्या प्रकारावरती आपल्याला इनडायरेक्ट करण्यासाठी विचारलं जातंय. मग बघा, व्हिडिओ पॉज करा आणि अँसर देण्याचा प्रयत्न करा. बघूया आपण, John said to the man, are you her friend. बघा, येस नो टाईप क्वेश्चन आहे म्हणून आपलं जे कंजंक्शन असणार आहे ते इफ किंवा वेदर असणार आहे. इथे इफ आहे, इथे इफ, इथे इफ आणि इथे इफ. आता आपण पुढे बघूया. बघा, John ask, John ask, John ask to असं नाही म्हणून हे गेलं. John ask the man, John ask the man, John ask the man, if, if, if. Are you her friend, याचं बघा, हा जो प्रश्न आहे याचं स्टेटमेंट होतं you are her friend. आता इनडायरेक्ट करताना आपल्याला टेन्स चेंज करायचा. इथे आर होतं, आरचं होणार वॉज आणि यूचं होणार, बघा मॅन आलेलं आहे म्हणून यूचं होणार ही, आरचं होणार was, he was her friend. मग असं कुठे बघा ऑप्शन मध्ये he was her friend. John asked the man if he was her friend, हे आपलं उत्तर बरोबर आहे. इथे पण if he was her friend दिलंय, पण या ठिकाणी प्रश्नचिन्ह आलेलं आहे म्हणून आपलं उत्तर चुकलेलं आहे. कारण की आपण काय करतो, इथे जो प्रश्न आहे त्याला आपण स्टेटमेंट बनवत असतो इनडायरेक्ट स्पीच मध्ये. क्वेश्चन मार्क जर आलं, प्रश्नचिन्ह जर आलं तर ते त्या ठिकाणी रॉंग असणार आहे. आणि इथे दिलेलं होतं John asked the man if he is, बघा या ठिकाणी टेन्स चेंज केलेला नाहीये इनडायरेक्ट मध्ये, म्हणून हे सुद्धा आन्सर त्या ठिकाणी रॉंग आहे. आपलं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा एवढेच प्रश्न त्या ठिकाणी आपण आज या ठिकाणी घेतलेले होते. पुढचा जो काही माझा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये आपण अजून काही प्रॅक्टिस एक्झाम्पल त्या ठिकाणी बघणार आहोत. पुन्हा एकदा मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर सांगतो. जर तुम्हाला Direct Indirect मध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही 9146165009 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकतात. मी तुम्हाला आपला जो काही फ्री ग्रुप आहे इंग्लिशचा TET साठीचा त्यामध्ये मी तुम्हाला ऍड करेल. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटूया पुन्हा एकदा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.